श्रिया डोळ्यांचा दवाखाना संगमनेरमध्ये प्रथमच मोतीबिंदूवर अत्याधुनिक कार्ल झायस जर्मनी या मशीनद्वारे बिनटाक्याची शस्त्रक्रिया उपलब्ध. ठिकाण शॉप नंबर एक, जोशी प्लाझा इमारत, संगमनेर एस टी स्टँडच्या बाजूला, संगमनेर. शून्य चोवीस पंचवीस बावीस चौतीस बावन्न आणि एकोणनव्वद छप्पन्न तेहतीस अडतीस अठ्ठ्याऐंशी.
पोलीस सत्कार श्रीगोंदावर. खाली खाली.
श्रीगोंदा पोलिसांकडून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये यश संपादन करून पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झालेल्या श्रीगोंदा तालुक्यातील विद्यार्थ्यांना श्रीगोंदा पोलीस ठाण्यामध्ये बोलून त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सत्कारमूर्ती सागर देवकर येळपणे, मिलिंद चव्हाण वडाळी, राणी डफळ येळपणे, आजनाथ भडके श्रीगोंदा, मोहित मोरे काष्टी, प्रेमकुमार दांडेकर श्रीगोंदा, गणेश देशमुख कोळगाव, आप्पासाहेब हंडाळ कोकणगाव यांची उपस्थिती होती. यावेळी पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. तर या कार्यक्रमासाठी श्रीगोंदाचे नगराध्यक्ष, नगरसेवक, सर्व पोलीस पाटील, पोलीस कर्मचारी, पत्रकार यांच्यासह राजकीय कार्यकर्ते, नेते यांची उपस्थिती होती. या भावी पोलीस अधिकाऱ्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देत तालुक्यामधील आठ विद्यार्थी पोलीस उपनिरीक्षक होणं ही तालुक्यासाठी गौरवाची बाब आहे, असं यावेळी अनेक वक्त्यांनी सांगितलं. तर पोलिसांकडून अशा भावी पोलिसांचा सन्मान झाल्यामुळे हे सर्वच विद्यार्थी आनंदानं भारावून गेले.
आणि आजही आमच्या तालुक्यातले आठ मुलं आणि मी सात मुलं आणि मी एकटी मुलगी पी एस आय झालोय आम्ही. आणि आज तालुका स्तरावरती श्रीगोंदा पोलीस स्टेशनने आमचा सत्कार केलाय. खरंच खूप आनंदाची बाब आहे आणि आम्हाला एक प्रोत्साहन पण ठरतंय. आणि सगळेच ग्रामीण भागातले आहेत, आपल्याकडे काही सिटी लेवल नाहीये आणि बऱ्यापैकी बहुतांशी मला वाटतं आठही लोकांचे वडील, पेरेंट्स लोक सगळे शेतकरीच आहेत. पहिली गोष्ट, गावाकडे एक प्रकार असतो की गावाकडची मुलं शिकू शकत नाही, या क्षेत्रामध्ये येऊ शकत नाही. तरी मला वाटतं की आम्ही दोघांनी हा पायंडा पाडून दिला आठ लोकांनी की आम्ही लोक हे करू शकतो, तर बाकीची मुलं पण करू शकतात. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये प्रश्न असतो की गावा ग्रामीण भागातली मुलं हे करत नाही, सिटीमध्ये हा पायंडा असतो. पण मला वाटतं जर आपल्याला योग्य मार्गदर्शन असेल आणि अशा पोलीस स्टेशनचा जर आपल्याला एवढा मोठा सपोर्ट असेल तर नक्कीच आपण पुढे जाऊ शकतो. आणि मी त्या पालकांचा पण धन्यवाद करेल, सगळ्याच पालकांचे. आणि विशेष म्हणजे श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे आभार की आम्हाला इथं बोलवलं आणि आम्हाला खरंच सिस्टीममध्ये येण्याचा एक भाग म्हणून काम करण्याची एक संधी मिळते. सो आम्ही नक्कीच काम चांगलं करू आणि सगळ्यांच्या अपेक्षांना खरं उतरू आणि सिस्टीममध्ये चांगलं काम करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. इथून पुढं पण आम्हाला अशीच सगळ्यांकडून प्रेमाची अपेक्षा आहे आणि भविष्यात सगळ्यांच्या मुलांनी पण असंच काम करावं ही पण अपेक्षा.
गणेश श्रिया डोळ्यांचा दवाखाना संगमनेरमध्ये प्रथमच मोतीबिंदूवर अत्याधुनिक कार्ल झायस जर्मनी या मशीनद्वारे बिनटाक्याची शस्त्रक्रिया उपलब्ध. ठिकाण शॉप नंबर एक, जोशी प्लाझा इमारत, संगमनेर एस टी स्टँडच्या बाजूला, संगमनेर. शून्य चोवीस पंचवीस बावीस चौतीस बावन्न आणि एकोणनव्वद छप्पन्न तेहतीस अडतीस अठ्ठ्याऐंशी.
पोलीस सत्कार श्रीगोंदावर. खाली खाली.
श्रीगोंदा पोलिसांकडून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये यश संपादन करून पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झालेल्या श्रीगोंदा तालुक्यातील विद्यार्थ्यांना श्रीगोंदा पोलीस ठाण्यामध्ये बोलून त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सत्कारमूर्ती सागर देवकर येळपणे, मिलिंद चव्हाण वडाळी, राणी डफळ येळपणे, आजनाथ भडके श्रीगोंदा, मोहित मोरे काष्टी, प्रेमकुमार दांडेकर श्रीगोंदा, गणेश देशमुख कोळगाव, आप्पासाहेब हंडाळ कोकणगाव यांची उपस्थिती होती. यावेळी पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. तर या कार्यक्रमासाठी श्रीगोंदाचे नगराध्यक्ष, नगरसेवक, सर्व पोलीस पाटील, पोलीस कर्मचारी, पत्रकार यांच्यासह राजकीय कार्यकर्ते, नेते यांची उपस्थिती होती. या भावी पोलीस अधिकाऱ्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देत तालुक्यामधील आठ विद्यार्थी पोलीस उपनिरीक्षक होणं ही तालुक्यासाठी गौरवाची बाब आहे, असं यावेळी अनेक वक्त्यांनी सांगितलं. तर पोलिसांकडून अशा भावी पोलिसांचा सन्मान झाल्यामुळे हे सर्वच विद्यार्थी आनंदानं भारावून गेले.
आणि आज हे आमच्या तालुक्यातले आठ मुलं आणि मी सात मुलं आणि मी एकटी मुलगी पी एस आय झालोय आम्ही. आणि आज अ, तालुका स्तरावरती अ, श्रीगोंदा पोलीस स्टेशनने आमचा सत्कार केलाय. अ, खरंच खूप आनंदाची बाब आहे आणि आम्हाला एक प्रोत्साहन पण ठरतंय. आणि सगळेच ग्रामीण भागातले आहेत, आपल्याकडे काही सिटी लेवल नाहीये आणि बऱ्यापैकी बहुतांशी मला वाटतं आठही लोकांचे वडील, पेरेंट्स लोक सगळे शेतकरीच आहेत. अ, पहिली गोष्ट, गावाकडे एक प्रकार असतो की गावाकडची मुलं शिकू शकत नाही, या क्षेत्रामध्ये येऊ शकत नाही. अ, तरी मला वाटतं की आम्ही दोघांनी हा पायंडा पाडून दिला आठ लोकांनी की अ, आम्ही लोक हे करू शकतो, तर बाकीची मुलं पण करू शकतात. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये अ, प्रश्न असतो की गावा ग्रामीण भागातली मुलं हे करत नाही, सिटीमध्ये हा पायंडा असतो. पण मला वाटतं जर आपल्याला योग्य मार्गदर्शन असेल आणि अशा पोलीस स्टेशनचा जर आपल्याला एवढा मोठा सपोर्ट असेल तर नक्कीच आपण पुढे जाऊ शकतो. आणि अ, मी त्या पालकांचा पण धन्यवाद करेल, सगळ्याच अ, पालकांचे. आणि अ, विशेष म्हणजे श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे आभार की आम्हाला इथं बोलवलं आणि आम्हाला खरंच सिस्टीममध्ये येण्याचा एक भाग म्हणून अ, काम करण्याची एक संधी मिळते. सो आम्ही नक्कीच काम चांगलं करू आणि अ, सगळ्यांच्या अ, अपेक्षांना खरं उतरू आणि सिस्टीममध्ये चांगलं काम करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. इथून पुढं पण आम्हाला अ, अशीच अ, सगळ्यांकडून प्रेमाची अपेक्षा आहे आणि भविष्यात सगळ्यांच्या मुलांनी पण असंच काम करावं ही पण अपेक्षा.
गणेश कविटकर सह गणेश कांबळे, C News Marathi, Shrigonda.